नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती कळंब यवतमाळ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दहा रुपये क्विंटल. बसमत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे चोपन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे बहात्तर रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेराशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अकरा रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार चारशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अकोट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार आठशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चार हजार दोनशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चार रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक सहाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक नऊशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सातशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अडतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सहा हजार तीनशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चार रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक अकराशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकतीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक आठशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार बहात्तर रुपये क्विंटल. तरी होते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार. बाय.